मकर संक्रांतीच्या दिवसापासून दिवस मोठा आणि रात्र छोटी होऊ लागते. विशेष गोष्ट म्हणजे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. चला तर जाणून घेऊया या दिवशी काळ्या रंगाच्या कपड्यांचं महत्त्व काय. नमस्कार, मी राखी. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर कुंडलीतील सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. पौष महिन्यातील सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीमध्ये प्रवेश करतो. मान्यतेनुसार सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी त्याची पत्नी म्हणजे छाया सावली यांनी काळ्या रंगाचे वस्त्रे परिधान केले होते, त्यामुळे ही प्रथा पुढे कायम राहिली. त्या कारणामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या ठिपक्यांची काळी साडी नेसली जाते. या काळ्या रंगाच्या साडीला काळी चंद्रकाळ देखील म्हटलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सण वेगळ्या वेगळ्या ऋतूमध्ये साजरा केला जातो, ज्यामुळे त्याची पद्धत वेगळी असते. आपल्याकडे मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. काळ्या रंगाला हिंदू धर्मानुसार अशुभ मानलं जातं, परंतु मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे ज्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. काळ्या रंगाचे कपडे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे शरीर उबदार राहण्यास मदत होते. मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात साजरा केला जातो, ज्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. नवविवाहित वधूंसाठी मकर संक्रांत हा सण अगदी महत्त्वाचा मानला जातो. नवविवाहित वधूंना मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी भेट म्हणून दिली जाते. काळे कपडे घालण्याच्या मागचे वैज्ञानिक कारण काय? पांढरा रंग उष्णता शोषून घेत नाही, तसेच काळा रंग हिवाळ्यामध्ये उष्णता शोषतो, त्यामुळे शरीर उबदार राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी नवविवाहित महिलांना हलव्याचे दागिने घालून थाटामध्ये हा सण साजरा केला जातो. काळ्या रंगाच्या साडीवर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने उठून दिसतात, त्यामुळे देखील मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. मकर संक्रांतीचं पौराणिक महत्त्व काय ते पण जाणून घेऊयात. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा नदीचं पृथ्वीवर आगमन झालं होतं. मकर संक्रांत जानेवारी महिन्यातील पहिला सण म्हणून साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण याला संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांतीला उत्तरायण देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. मकर संक्रांतीच्या दिवशीपासून दिवस मोठा होतो आणि तीळ तीळ वाढू लागतो आणि रात्र लहान होते. त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करून मोठ्या रात्रीला निरोप देण्याची परंपरा असते.